नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. श्री ज्योतिर्लिंग देव ट्रस्ट पाडळी संस्थेला लोकराजा राजर्षी शाहू गौरव पुरस्काराने सन्मानित. आविष्कार social and education foundation Kolhapur यांच्या वतीनं राष्ट्रीय व राज्यस्तरावर काम करणाऱ्या सामाजिक संस्थांना यांच्या वतीनं पुरस्कार दिला जातो. यावर्षी राज्यस्तरावरील लोकराजा राजर्षी शाहू गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस हा पुरस्कार तीर्थक्षेत्र पाडळी येथील श्री ज्योतिर्लिंग देवस्थान ट्रस्ट क वर्ग यांना कोल्हापूर येथे झालेल्या समारंभात देण्यात आला. तीर्थक्षेत्र पाडळी येथील सासनकाठीला वाडी रत्नागिरी येथील चैत्री यात्रेत क्रमांक एकचा मान असून ज्योतिर्लिंग ट्रस्टकडून अनेक विधायक सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्यांच्या या कामाची दखल घेऊन सामाजिक पुरस्कार प्रदान करण्यात आला. पुरस्कार मिळाल्याबद्दल देवस्थान ट्रस्टचे चेअरमन प्रकाश ढाणे व सर्व विश्वस्त यांनी हा पुरस्कार समस्त सर्व ग्रामस्थ मौजे पाडळी व श्री ज्योतिर्लिंग भक्त पाडळी पंचक्रोशीतील व सासनकाठी क्रमांक एक चैत्री यात्रा वाडी रत्नागिरी मार्गावरील सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातील येणाऱ्या सर्व गावातील भक्तांना समर्पित केला.
सासनकाठी क्रमांक एक पाडळी, जिल्हा सातारा यांनी या ठिकाणी भोजनासाठी आपण या ठिकाणी सासनकाठी मार्गावर तात्काळ यायचं आहे. सासनकाठी क्रमांक एक पाडळी.